लोकसभा निवडणूक निकालाला एक दिवस बाकी राहिला असताना आपल्या नेत्याच्या प्रेमाखातीर एक तास बिगर हातपाय हलवता पाण्यावर तरंगण्याचे धाडस पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील रहिवाशी पांडुरंग रोंगे यांनी केले असून सोलापूर लोकसभा प्रणितीताई शिंदे व माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील भैया मोहिते पाटील निवडून येण्यासाठी विहिरीमध्ये बिगर हातपाय हलवता एक तास तरंगत राहून पांडुरंगाला साकडे घातले असून आपल्या नेत्यावरचे प्रेम यामधून दिसत आहे. त्यामुळे चार जूनला भाजपचे राम सातपुते निवडून येणार की काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे निवडून येणार हे पाहणे गरजेचे आहे.
माझं नाव आहे पांडुरंग दिनाजी रोंगे पाटील, गाव खर्डी. आमच्या ताईंसाठी म्हणला सोलापूर इथून भरपूर मताने निवडून येण्यासाठी ह्या पन्नास फूट विहीर खोल आहे, ह्याच्यामध्ये पाणी पण पन्नास फूट आहे. ह्या विहिरीमध्ये हात आणि पाय बांधून ह्या विहिरीमध्ये पांडुरंगाला साकडं घालत आहे. त्यांनाही निवडून येण्यासाठी एक तास आम्ही हात पाय बांधून असं उभा असं ही करणार आहे, मांडी घालून बसणार आहे पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी. आणि माढा मतदारसंघातून मोहिते पाटलांनी पण निवडून येण्यासाठी त्यांना साकडं घातलेलं आहे.
सध्या लोकसभा निवडणूक पार पडली आहे, त्याच्यामध्ये सोलापूर आणि माढ्याची जागा ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची येईल असं तुम्हाला वाटतंय, त्याचं मुख्य कारण काय?
त्यांचं कामच ताईंचं आमच्या चांगलं आहे आणि सर्वसामान्य माणसांचं लगेच फोन उचलते आहे. काही काम असलं तर लगेच ह हजर राहू शकते. आता वादळ वारं सुटलं होतं त्यावेळेस पापरीमध्ये केळीच्या बागा बिगा नुकसान झालं तर फोन लावल्या लावल्या ताई हजर राहिल्या इथं.
बरं.
असं आम्हाला कार्यकर्ताच पाहिजे जोरात.
राम सातपुते आणि निंबाळकर यांच्यावरती नाराज आहेत का तुम्ही?
हां,
काय कारण याचं?
कालचं कॅनलचं पाणी सुद्धा आमचं शेतकऱ्यांचं भिजलं नाही खर्डी गावामध्ये.
इथं आता सध्या भाजपची सत्ता आहे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये. समाधानदादा आवताडे आमदार आहेत, काम सक्रियपणे करतायत. मग राम सातपुते यांच्याकडून काम होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही झालं नाही का. शेतकऱ्यांचे सगळे ऊसा बिसा सगळे बागाय जळले आमच्या कालच्या निरा वाडगरचं पाणी डायरेक्ट टू टेल ते हेडला पाणी जाणार, खाली पाणी नेलं आणि नंतर पाणीच बंद झालं आमचं सगळं राहिलं बागायत भिजायचं आमच्या शेतकऱ्यांचं खर्डी गावात.
याला जबाबदार कोण?
आता काय आमदार साहेब आहेत ही सगळी.
बरं, याच्या अगोदर जे आमदार होते स्वर्गीय भारत नाना भालके, त्यांच्या कार्यकाळामध्ये असं घडत होतं का?
नव्हतं घडत नव्हतं. नानांच्या काळामध्ये भरपूर पाणी मिळत होतं आम्हाला. लाईटचं डीपी विषयी ही सगळं काही अडचण असल्या लगेच नाना हजर राहत होतं आमच्याकडं.
बरं, आत्ता सध्या जे आमदार आवताडे आमदार हे सक्रिय आहेत, मग तुमच्या बाबतीत असं का घडत नाही?
आता दादांचं काय, आता त्यांनी केलता प्रयत्न मनावर, पाणी काय आलं नाही त्यांना.
ठीक आहे. मग आज हे तुम्ही जे पाण्यामध्ये अ, हात आणि पाय बांधून घेऊन एक तासापेक्षा जास्त कालावधी अ, तुम्ही इथं तुम्ही पाण्यावरती आता एक तासाहून जास्त कालावधीपर्यंत हातपाय न हलवता अ, प्रणितीताई शिंदे अ, ह्या लोकसभेसाठी निवडून याव्यात, तसेच माढा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील निवडून यावेत म्हणून तुम्ही हे अ, पांडुरंगाला साकडं घालणार आहात.
हा मोहिते पाटील
तरी एक मिनिटसुद्धा पाण्यामध्ये बिगर हातपाय हलवता अ, कुणालाही अ, थांबता येत नाही. तुम्ही अ, कसं हे शक्य करणार काय नक्की?
त्यांच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे.
बघा, बिगर हातपाय हलवता प्रणितीताई शिंदे ह्या निवडून याव्यात यासाठी पन्नास फूट विहीर आहे, जी ज्या विहिरीमध्ये पाणी ही भरलेलं आहे आणि या विहिरीमध्ये अशा प्रकारे पाण्यावरती तरंगण्याचं धाडस या कार्यकर्त्यांनी केलेले आहे आणि प्रणितीताई शिंदे यांच्यावरती अतोनात प्रेम यावरून दिसत आहे आपल्याला.
हा काय निवडून येणार आहे त्याने.
पाण्यामध्ये अशा प्रकारे थांबणं याला अतिशय सराव पाहिजेल आहे, परंतु आपल्या नेत्याच्या प्रेमाखातीर यांनी पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे की एक तास पाण्यावरती तरंगत हातपाय न हलवता आहे असं थांबणार. आणि आपण पाहू शकताय की कशा प्रकारे यांनी पाण्यावरती तरंगत आहेत. या ठिकाणी गावातील काही नागरिक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
सोलापूर मतदारसंघामधून आमच्या प्रणितीताई निवडून येण्यासाठी पांडुरंगाला हे साकडं घालत आहे. एक तास मांडी घालून आणि हात बांधून मी या पन्नास फूट विहिरीत खोली आहे आणि पन्नास फूट ही पाणी आहे, त्याच्यामध्ये असं त्यांच्यासाठी मी काही करायला तयार आहे. आणि माढा मतदारसंघातून मोहिते पाटलांनाही साकडं ही करत आहे.
एक तास आता तुम्ही आहे असं ह्या स्थितीत राहणार?
हो, एक तास असं थांबवू शकणार आपण. माझं बहात्तर किलो वजन आहे.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
पांडुरंग गिनाजी रोंगे पाटील, गाव खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.